आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
या मोहोळ शहरातल्या दहा वार्डातल्या कार्यकर्त्यांनी जे मनापासून परिश्रम घेतलं त्या सर्व लहान मोठ्या कार्यकर्त्यांचंही मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. जे पडद्यावर न येता पडद्याच्या पाठीमागं राहून ज्यांनी रमेशजी बारसकर यांचं नेतृत्व स्वीकार्य केलं त्या ज्ञात आणि अज्ञात मोहोळ शहरातल्या तमाम जनतेचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं. सद्गुरू नागनाथाच्या पवित्र पदस्पर्शानं पावन झालेल्या या नगरीत आई तुळजाभवानीचा भक्त असलेले रमेश बारसकर, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारे रमेशजी बारसकर यांनी जो आजपर्यंत या मोहोळ शहरामध्ये सामाजिक आणि राजकीय कार्य आपल्या हाती घेतलं त्यातून आबाल वृद्ध माता भगिनींची सेवा केली. आई जगदंबेनं रमेशजी बारसकरांना या विजयाच्या रूपानं या शक्तिदेवीनं विजयाच्या रूपानं त्यांच्या डोक्यावरती आशीर्वाद दिला. माणसाचा अहंकार आणि गर्व हाच खरा शत्रू असतो त्या मोहोळच्या जनतेनं दाखवून दिलं. मी एकवीसच्या एकवीस जागा निवडून आणतो म्हणणाऱ्याची गर्वहरण या मोहोळ शहरातल्या जनतेने करून दाखवलं. आणि एका बाजूला अमाप धनशक्ती असणारा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पराभूत केला, एका बाजूला अहंकाराने गर्विष्ठ गर्व असणारा की ज्याची कार्यकर्ते तर सोडाच, पण ज्याच्या घरातले उमेदवार सुद्धा जो निवडून आणू शकत नाही तो या मोहोळ शहराचं नेतृत्व करू शकत नाही. हे या जनतेने आणि म्हणून या पुढच्या काळात दहाच्या दहा वार्डामध्ये कुठल्याही प्रकारचं दुजाभाव न करता आपले वीसच्या वीस नगरसेवक निवडून आलेत. ह्याच पद्धतीनं रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली सिद्धिताई वस्त्र यांचा कारभार चालेल हा विश्वास या निमित्तानं मी आपल्याला देतो. आता या पुढच्या काळात पेक्षा हा ओपन असणार आहे आणि तो म्हणजे फक्त आणि फक्त रमेशजी बारसकर असणार आहे. या दृष्टीने आपल्याला काम करावं लागणार आहे. एवढंच मी आपल्या कार्यकर्त्यांना सांगतो की आपण या पुढच्या काळात संयम राखून काम करू. रमेश बारसकर बाकीचे कार्यकर्ते निवडून उमेदवार निवडून आले तरी चालतील ही त्यांची भावना होती. फक्त रमेश बारसकर पराभूत झाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून जे त्यांचं राजकारण या मोहोळ शहरामध्ये झालं त्या राजकारणाला मोहोळ शहरातल्या जनतेनं मूठमाती दिलेली आहे. आणि राजन पाटील आणि उबाठा शिवसेनेची जी मिलीभगत होती ती मिलीभगत या जनतेनं ओळखली होती आणि त्यांना नेस्त नाबूद करण्याचं काम या मोहोळ शहरातल्या जनतेनं केलंय. पुन्हा एकदा या मोहोळ
विजय असो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.